अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार, ज्या दिवसाची आपण सगळ्याच महिला वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, या दहा तारखेला आलेली आहे वटपौर्णिमा. हा दिवस प्रत्येक सवासन स्त्रीसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस व्रतवैकल्यासाठी, आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. या दिवशी सगळ्याच महिला व्रत धारण करतात. या दिवशी सगळ्याच महिला वडाची पूजा करतात. बघा, वटपौर्णिमेचा दिवस हा वडाची पूजा करण्याला विशेष महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच वटपौर्णिमेला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपण सगळ्याच महिला जेव्हा वडाची पूजा म्हणजे वडपूजन करण्यासाठी वडाजवळ जाऊ तेव्हा फक्त तुम्हाला ही एक सेवा किंवा एक उपाय करायचा आहे. ज्या ठिकाणी, ज्या जागेमध्ये वड असेल त्याच जागेत, त्याच मातीत तुम्हाला ही एक वस्तू दाबायची आहे. बघा, ही एक वस्तू वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाच्या झाडाजवळ दाबली आणि त्याच्यासोबत तुम्ही एक छोटीशी सेवा केली तर तुमच्या पतीच्या आयुष्यात कधीही संकट येणार नाही, कधीही अडथळे येणार नाही. तुमच्या आणि तुमच्या पतीच्या जीवनात असणारं जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे ती कायमची दूर होईल. नकारात्मकता संपून जाईल, अपयश संपून जाईल आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. बघा, वटपौर्णिमा कशी साजरी करायची आहे, वटपौर्णिमेला आपल्याला यावर्षी कुठल्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत, कुठल्या सा कुठल्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत, कुठल्या रंगाच्या साड्या टाळायच्या आहेत, बांगड्या कशा असा असाव्यात किंवा जे आपण पूजा करणार आहोत ती कुठल्या दरम्यान म्हणजे किती वाजता करायची आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ज्यांना काही माहिती हवी असेल त्यांनी मागचा व्हिडिओ आवर्जून चेक करा. आता <clears throat> मी तुम्हाला जे जे काही सांगणार आहे तो फक्त उपाय आहे. बघा, जेव्हा तुम्ही वडाची पूजा करायला वडाच्या झाडाजवळ जाल, आपली जी काही पूजा असेल, फेरे वगैरे असतील, ते सगळं काही करून झालं, जेव्हा तुम्ही तिथून घरी निघणार असाल, जेव्हा वडाची पूजा करून जेव्हा तुम्ही घरी निघणार असाल त्या वेळात तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला घरून, आपल्या घरून एक छोटं हळकुंड घेऊन जायचं आहे. बघा, हळकुंड ज्याला हळदीचं कुडं असं म्हणतात आणि सगळ्यांनाच माहिती आहे की हळद ही सकारात्मकता आणण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी हळद ही आपल्या आयुष्यामध्ये जे काही वाईट आहे किंवा जे काही बाधित आहे, जे काही तांत्रिक मांत्रिक आहे ते सगळं काही दूर करण्यासाठी हळद ही खूप महत्त्वाची मानली जाते. या पौर्णिमा तिथीला हळदीची सेवा ही विशेष महत्त्वाची मानली जाते. म्हणून तुम्हाला एक छोटी हळद वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाजवळ घेऊन जायची आहे. त्याच्यासोबत एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. <clears throat> छोटासा, खूप मोठा घेऊ नका, एक छोटासा तुकडा असेल तरीही चालेल. तुम्हाला पूर्ण लाल धागा नाही भेटला, तुम्हाला लाल पिवळा कलावा भेटला तरीही चालेल. लाल पिवळा किंवा फक्त लाल धागा तुम्हाला एक छोटासा घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, जे हळदीचं कुडं हळकुंड तुम्ही घेतलेलं आहे त्याला सात वेळा, त्या हळकुंडाला सात वेळा तुम्हाला हा लाल धागा गुंडाळायचा आहे. सात वेळा धागा गुंडाळून झाला की सातव्या वेळीस गाठ मारायची आहे. सातव्या वेळीस गाठ मारायची आहे. आता हे हळकुंड उजव्या हातात घ्यायचं आहे. पतीचं एकवीस वेळा नाव घ्यायचं आहे. आता माझ्या पतीचं नाव आहे सागर, तर मी म्हणणार सागर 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 सागर. एकवीस वेळा पतीचं नाव घ्यायचं आहे आणि शेवटी म्हणायचं आहे माझ्या पतीला यशाची प्राप्ती व्हावी आणि त्याची भरभराट व्हावी. तुम्ही हा उपाय घरातल्या कुठल्याही व्यक्तीसाठी करू शकता. तुम्ही तुमच्या भावासाठी किंवा तुमच्या मुलांसाठी देखील हा उपाय करू शकता, कारण ही पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा प्रत्येक व्यक्तीसाठी उपाय करण्याला करण्यासाठी प्रभावी आहे. म्हणून तुम्हाला जर भावासाठी किंवा तुमच्या मुलांसाठी, तुमच्या पत्नीसाठी जरी करायचं असेल, तुमच्या घरातल्या कुठल्याही सदस्याला ज्याला यश हवं आहे, ज्याला बरकत हवी आहे, त्या व्यक्तीचं फक्त तुम्हाला एकवीस वेळा नाव घ्यायचं आहे आणि शेवटी त्याची प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. आता हे जे हळकुंड आहे आपल्या हातात घेतलेलं, हे तुम्हाला त्या वडाजवळील थोडीशी माती बाजूला करून थोडीशी माती बाजूला करून त्या मातीत दाबायचं आहे. बघा, हळकुंड सात वेळा धागा गुंडाळलेलं हळकुंड त्या मातीत दाबल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण जे हळदी कुंकू घेऊन जाऊ त्यातलं थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आपल्या ताटामध्ये ऑलरेडी जो दिवा असेल तो दिवा तुम्हाला ओवाळायचा आहे, उदबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे असणारी जी माती आहे, बाजूला असणारी जी माती आहे ती त्याच्यावरती टाकायची आहे आणि तुम्हाला हे व्यवस्थित तिथे एक लेवल करायचे आहे. ठीक आहे. आता ज्या ठिकाणी आपण हळकुंड दाबलेलं आहे त्याच्यावरती एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे. एक रुपयाचा घ्या, दोन रुपयाचा घ्या, पाच रुपयाचा घ्या, दहाचा घ्या, वीसचा घ्या, कुठलाही कॉईन चालेल. ठीक आहे. फक्त एक तुम्हाला एक छान कॉईन त्याच्यावरती ठेवायचा आहे. आता जो कॉईन ठेवलेला आहे त्या कॉईनच्या वरती तुम्हाला एकवीस वेळा पाणी घालायचं आहे. किती? एकवीस वेळा. फक्त कॉईन ठेवला तिथे की एका पेल्यामध्ये पाणी, जे पाणी तुम्ही घेऊन जाल तांब्यामध्ये ऑलरेडी, त्यातलंच पळीने थोडंसं पाणी ते एक रुपयाच्या सिक्क्यावरती एकवीस वेळा एक एक पळीने अर्पण करायचं आहे. एकवीस वेळा पळीने पाणी अर्पण करत असताना पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या पतीचंच नाव घ्यायचं आहे. सागर, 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 सागर. जे तुमच्या पतीचं नाव असेल, जे तुमच्या मुलांचं वगैरे नाव असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. एकवीस वेळा त्या व्यक्तीचं नाव घेऊन झाल्यानंतर तुम्हाला तो सिक्का तिथून उचलायचा आहे. स्वच्छ एका कापडाला तो पुसायचा आहे. लाल रंगाचं एक छोटंसं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. कापड किंवा कागद घेतला तरी चालेल. वस्त्र किंवा कापड जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आता तुम्हाला हा एक रुपयाचा सिक्का ठेवायचा आहे. कापड असेल तर गाठ मारा, कागद असेल तर त्याची पुडी करा आणि ही पुडी किंवा तयार केलेली पोटली आपल्या घरी घेऊन या आणि या वटपौर्णिमेपासून आपल्या पतीच्या, आपल्या मुलांच्या, ज्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्यांच्यासोबत हा एक रुपयाचा सिक्का त्यांना कायम ठेवायला सांगा. नेहमी बरकत येईल, यश मिळेल, अपयश संपून जाईल, लक्ष्मी प्रसन्न राहील, इच्छित मनोकामना पूर्ण होईल. कितीही दारिद्र्य असेल तर ते कुठेतरी समाप्त होईल. मग पौर्णिमा तिथी ही लक्ष्मीला प्रिय आहे. पौर्णिमा तिथी ही सकारात्मकता आणण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. जेव्हा या पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमेला ही सेवा किंवा हा उपाय कराल तेव्हा त्याचा लाभ तुमच्या पतीला किंवा त्या व्यक्तीला शंभर टक्के होईल आणि त्याच्या आयुष्यात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल. अवलक्ष्मी त्याच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल आणि लक्ष्मी प्रसन्न होईल. आता एक रुपयाचा सिक्का <clears throat> जास्त म्हणजे ज्यांच्यासाठी अभिमंत्रित तुम्ही केलेला आहे त्या व्यक्तीला तुम्ही पर्समध्ये ठेवायला सांगू शकता, तिजोरीत ठेवायला सांगू शकता, त्याच्या पॉकेटमध्ये ठेवायला सांगा, कुठेही जिथे त्याला वाटेल त्या ठिकाणी त्याला हा एक रुपयाचा सिक्का जो आहे तो ठेवायला सांगा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.